ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
लष्कर मातंग समाजाचे अध्यक्ष भीमराव दाजी गायकवाड यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार समारंभ. सोलापूर महापालिकेत आरोग्य खात्यात जमादार या पदावर तेहतीस वर्ष सेवा करून सेवानिवृत्त झाल्याबद्दल भीमराव दाजी गायकवाड यांचा सत्कार समारंभ लष्कर मातंग समाज क्रांतीवीर लहुजी वस्ताद तरुण मंडळ लष्कर व गायकवाड परिवाराच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. माजी आमदार, कामगार नेते नरसय्या आडम मास्तर यांच्या शुभ हस्ते व अध्यक्षतेखाली माजी राज्यमंत्री उत्तमप्रकाश खंदारे, प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर संजय हेमगड्डे, माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे, माजी उपमहापौर प्रमोददादा गायकवाड, जी एम संस्थापक बाळासाहेब वाघमारे, माजी गटनेते आनंददादा चंदनशिवे, प्राध्यापक अब्राहिम कुमार, सूर्यकांत केंद्रे आदींची प्रमुख उपस्थिती होती. भीमराव दाजी गायकवाड हे लष्कर मातंग समाज अध्यक्ष म्हणून समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक उन्नतीसाठी आयोजित करण्यात येणाऱ्या विविध उपक्रमात सक्रिय सहभागी असतात. लष्कर भागातील स्वच्छता अभियान त्यांनी सुरू केली. कामगाराच्या अडीअडचणी देखील सोडून त्यांना न्याय दिला, या शब्दात नरसय्या आडम मास्तर यांनी आपले मत व्यक्त केले. सेवा सेवानिवृत्तीनंतर समाजाच्या सेवेसाठी पूर्ण वेळ देणार असे भीमराव गायकवाड यांनी सांगितले. उपस्थित सर्व मान्यवरांनी भीमराव गायकवाड यांच्या सोलापूर महापालिकेतील निष्प्रभ सेवेबद्दल आणि समाजकार्याबद्दल मुक्त कंठाने प्रशंसा केली आणि भावी आयुष्यात शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लखन गायकवाड, प्रास्ताविक सुरेश पाटोळे, आभार विश्वेश्वर गायकवाड यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रांतीवीर लहुजी वस्ताद तरुण मंडळाचे अध्यक्ष विकास जरीपटके, सचिव अमोल केंद्रे, महेश तेजीबंदे, महेश जुगदंड, योगेश गायकवाड यांच्यासह क्रांतीवीर लहुजी वस्ताद तरुण मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.